श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा देवपूजेपासून आणि स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर आज काही म्हणजे स्पेशल वगैरे काही असं शूट करायचं वगैरे ठरवलेलं नाही आहे. तर पाहूयात काय होतं व्हिडिओमध्ये आजच्या. मिडल क्लास फॅमिलीमध्ये, मध्यमवर्गीय फॅमिलीमध्ये तर रात्रीची चपाती फ्राय करून किंवा मसाले भातमध्ये वगैरे असं जेवण केलं जातं. तर इकडे चकुल्या बनवल्या होत्या. तर याला वरणफळ पण म्हणतात किंवा याला हे पण म्हणतात, डाळबाटी, डाळ ढोकळी का काहीतरी म्हणतात वाटतं. तर ते बनवलं होतं आणि त्याच्यासोबत तोंडी लावायला मी इकडं फोडणीची कैरी बनवते. त्यासाठी मी कैरी घेतलेली आहे कलबी आंब्याची. त्याचं छोट्या छोट्या स्लायसेसमध्ये कटिंग करून घेत आहे. तर आज काय जेवणाचा असं स्पेशल बेत नव्हता, कारण की लेट आल्यावरती मग असं होत नाही प्रॉपर स्वयंपाक वगैरे करणं, कारण की घरच्यांना परत भूक लागलेली असते आणि मग सगळं पहिल्यापासून जेवण वगैरे बनवणं पॉसिबलही होत नाही. त्यामुळे मी काय करत असते की सकाळचा स्वयंपाक जास्तीचा करून जात असते. पण कधी कधी असं होतं की सकाळचं पण जास्तीचा स्वयंपाक होत नाही. तर आज म्हटलं चला डाळ ढोकळी बनवूया. तर इकडं मी कैरी कापून घेत आहे. एकदम सोपी फोडणी आहे फोडणीची कैरी. तुम्ही असं डेली म्हणजे जेवताना वगैरे पण खाऊ शकता त्याला. तर इकडे एकदम थोड्या प्रमाणामध्ये तेल घेतलेलं आहे. मोहरीचा तडका द्यायचा आहे आपल्याला ह्याला. जनरली आहे ना मी एकदम छोटीवाली मोहरी यूज करत असते, पण ती मोहरी संपली होती. तर इकडं मी मोठी मोहरी आणलेली होती, तर ती मोहरी घेतलेली आहे. त्यामुळं जास्त पडायला नको म्हणून मी काय केलं की अगोदर 2-4 नंतर 2-4 असे दाणे मोहरीचे टाकलेले आहेत. त्यामध्ये टेचलेला लसूण टाकलेला आहे. लसूण जास्त काय फ्राय करायचा नाही आहे, कारण की पुढे तुम्हाला समजेलच. तर लसूण थोडासा उलट पालट करून घेते तेलामध्ये. तेल गरमच आहे, त्याचबरोबर ती कैरी टाकून घेते. कैरी अगोदर धुतली होती, त्यामुळे आता नंतर धुवायची काही गरज नाही आहे त्याला, त्यामुळे तशी डायरेक्टली टाकून दिलेली आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, साखर, हळद आणि थोडीशी लाल चटणी असं आपले मसाले टाकून घ्यायचे आहेत. मीठ चवीपुरतंच यूज करायचं आहे. सगळं एकत्रित टाकून झाल्याच्या नंतरच आपल्याला उलटपालट करायचं आहे, त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर इकडं हळद, चटणी, मीठ आणि साखर राहिलेली माझ्याकडून, तर साखर टाकून घेत आहे. तोपर्यंत आपला लसूण आहे ना खालचा थोडासा कडक कडक जो होतो ना त्या टाईपमध्ये झालेला आहे. त्यामुळं आपण स्टार्टिंगला जेव्हा तेलामध्ये फोडणी दिली होती ना, तर त्यावेळेस जास्त असं आपण करपून वगैरे दिला नाही. आता आपण हे सगळे इन्ग्रेडियंट टाकत होतो त्यावेळेस लसूण एकदम चांगला फ्राय झालेला होता आपला. तर इकडं साखर वगैरे टाकून झाल्याच्यानंतर उलटपालट केल्याच्यानंतर एक 5 ते 10 मिनिट, 5च मिनटं ॲक्च्युली कैरी शिजायला वेळ लागत नाही.
तर त्याला झाकून ठेवून द्यायचं आहे, कारण की मिठाचं आणि साखरेला पाणी सुटणार आहे. त्या ह्याच्यामध्ये ती कैरी एकदम सॉफ्ट आणि मस्त अशी होणार आहे तयार. दर उन्हाळ्यामधलं आमचं हे कैरीची रेसिपी आमच्या घरामध्ये असते म्हणजे असतेच, कारण की सगळ्यांनाच फार आवडते. आणि तर थोडंसं पाण्याचा शिपका वगैरे दिलेला आहे मी इकडं, कारण की काय होतं की तेल कमी वगैरे पडलं तर मग ते जळू पण शकतं, करपू शकतं, त्याच्यामुळे झाकून ठेवून दिलेला झालेला आहे. इकडं कैरी पण आपली मस्तपैकी शिजून झालेली आहे तयार. थोडंसं मला कच्चं वाटत होतं, त्यामुळे एक आणखी 2-1 मिनटं परत एकदा झाकण ठेवून देते. जशी कैरी आपल्याला सॉफ्ट व्हायला पाहिजे होती ना तशी झालेली नाही आहे, त्याच्यामुळे उलातनं काढून दिलं आणि डायरेक्टली झाकून ठेवून दिलं. आता परफेक्ट एकदम कैरी जशी आपल्याला सॉफ्ट व्हायला पाहिजे होती तशी झालेली आहे. तर इकडं मसाला फ्राय किंवा कैरी फ्राय आपलं तयार आहे. जेवताना कशाबरोबरही चपातीसोबत किंवा वरण भातासोबत किंवा तोंडी लावायला असंच खाऊ शकता तुम्ही. ह्याचा कलरही किती छान आलेला आहे पाहू शकता. तर कैरीची रेसिपी बघून सगळ्यांनाच तोंडाला पाणी सुटलं असेल नक्कीच. एका छोट्याशा कटोरीमध्ये काढून घेत आहे, जेवताना तोंडी लावायला सोबत होऊन जाईन या पद्धतीने. तर आजच्या आपल्या जेवणामध्ये आहे वरणफळ म्हणजे आपल्या चकुल्या, आंब्याच्या फोडी आणि कैरीची मसाला कैरी असा आहे आजचा बेत. या सगळेजण जेवायला तुम्ही. आजची फोडणीची कैरी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या घरी बनवली जाते का नाही दर उन्हाळ्यात तेही कमेंटमध्ये सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल खरोखरच तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.